शेतकरी बांधवांसाठी मोठी खुशखबर, कारण पूर्वी 1 लाखापेक्षा जास्त अवजारांवरती एका आर्थिक वर्षात अनुदान घेता येत नव्हते आणि तोच निर्णय रद्द करून आता तुम्ही एका आर्थिक वर्षात 1 लाखपेक्षा जास्त अनुदान घेता येणार आहे. पूर्वी एका लाभार्थीस एका वर्षात अवजारेवरती 1 लाख रुपये अनुदान मर्यादा निश्चित करण्यात आलेली होती, परंतु सद्यस्थितीत सदर 1 लाख अनुदान मर्यादा रद्द करण्यात आलेली असल्याने आता 1 लाखपेक्षा जास्त मर्यादेचे अवजारांसाठी तुम्ही खरेदी करू शकणार आहात आणि त्याच संदर्भातलं पत्रक आपण बघू शकतात. दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी सदर जो निर्णय आहे, हा पत्रक आहे, हे निर्गमित करण्यात आलेला आहे. या अंतर्गत विषय मांडण्यात आलेला आहे की सदर कृषी अवजार योजनेअंतर्गत जी रुपये प्रति घटकसाठी किंवा प्रति लाभार्थी 1 लाखाची अट होती ती रद्द करण्यात येत असून यापुढे लाभार्थ्यास 1 लाखापेक्षा जास्त अवजारे घेता येणार आहेत. तर यामुळे शेतकरी बांधवांना नवसंजीवनी मिळणार आहे. तर हेच होतं थोडक्यात आणि अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा व इतर जणांपर्यंत शेअर देखील करा, जेणेकरून इतर जणांना माहिती मिळेल. धन्यवाद.